खरं म्हटलं तर लाजिरवाणी गोष्ट अशी आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगण्याचा मंत्र दिला, ज्या छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून दिलं, आज त्या दोन महापुरुषांच्या प्रतिमा ह्या ठिकाणी लावा म्हणून ह्या ठिकाणी आंदोलन करावं लागतं. गेली दीड वर्ष आम्ही वाट पाहतोय. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज तुम्ही जर प्रतिमा बघितला असाल तर ती त्या प्रतिमेची विटंबना ह्या ठिकाणी सारखी सारखी होती आहे. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची विटंबना होती आहे. आज ह्या ठिकाणी आम्ही इथले सर्वजण शिवभक्त असतील आणि भीमभक्त असतील, या ठिकाणी आज असं एक आम्ही निश्चय केलेला आहे की ह्या ठिकाणी दोन्हीही प्रतिमा स्वाभिमानानं आणि अभिमानानं लावल्याशिवाय इथून जाणार नाही, असा या ठिकाणी एक निश्चय या ठिकाणी घेतला गेला आहे.